तेव्हा चर्चा तर सुरू आहे कॉंग्रेसमध्ये, पण काय होतं ते पाहणं महत्त्वाचं. पण कॉंग्रेसचं नेमकं चुकलं कुठे पाहूयात.
मध्य प्रदेश आणि राजस्थान हे भाजपचे बालेकिल्ले ताब्यात घेण्यात यशस्वी झाल्यानंतर आणि गुजरातमध्ये भाजपाची दमछाक केल्यानंतर राहुल गांधींचा आत्मविश्वास दखल घेण्यासारखा वाढला. त्यानंतर त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवत आक्रमक भूमिका घेतली. मोदींसारख्या बलाढ्य प्रतिस्पर्ध्याला हरवण्यासाठी विरोधकांना एकत्र आणण्याचा प्रयत्नही केला. राहुल गांधी यात महत्त्वाची भूमिका बजावतील अशी शक्यता असताना राज्या-राज्यात प्रादेशिक पक्षांना सोबत घेण्याचा चाणाक्षपणा ते दाखवू शकले नाही.
भाषा, नेतृत्व, अनुभव, राजकीय धोरणं, तत्व, निष्ठा या बाबतीत राहुलपेक्षा पुष्कळ उजवे आहेत. खरं तर आधीच त्यांना संधी द्यायला हवी होती, पण त्यांनी दुय्यमत्व स्वीकारलं आणि राहुलला नेतृत्व दिलं. तरीसुद्धा मला असं वाटतं की मीरा कुमार, सुशील कुमार शिंदे, नंतर शरद पवार आले तर शरद पवारांना घेऊन त्यांना अध्यक्षपद देऊन जर राष्ट्रवादी congress congress पक्षामध्ये विलीन केली तर फारच मोठी संधी आहे.
दिल्लीत आपसोबत आघाडी करण्याची राहुल गांधींची इच्छा होती, पण शीला दीक्षितांनी त्यात खोडा घातला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातलं बंड रोखण्यात राहुल गांधी कमी पडले. पक्षाच्या विरोधी पक्षनेत्याचाच मुलगा भाजपमध्ये जात असताना राहुल गांधी हतबल झाल्याचे दिसले.
दुर्दैव काय झालं, सगळ्या प्रदेश कॉंग्रेसचं नेतृत्व मला माहीत नाही आता वेगळ्या राज्यात, पण महाराष्ट्रामध्ये 4-5 नेत्यांचे नावं एकमेकांच्या किती विश्वासानं काम करत होते हा एक शंकेचा माझ्या दृष्टीनं मुद्दा आहे. आणि एकमेकावर कुरघोडी करणं, एकमेकाला शह देणं आणि त्याच्याकरता मग इतर सगळ्या गोष्टींचा वापर करणं, अशा गोष्टी आता सोडून दिल्या पाहिजेत या सगळ्या नेत्यांनी.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रियंका गांधींना राजकारणात आणण्याची कॉंग्रेसची खेळी सपशेल चुकली. उत्तर प्रदेशात सोनिया गांधींची केवळ एकच जागा कॉंग्रेसला राखता आली.
यामध्ये कॉंग्रेसच्या प्रचारामध्ये काही गोष्टी करायला पाहिजे होत्या, त्या कॉंग्रेसकडनं झाल्यात का, याचं चिंतन मंथन करणं गरजेचं आहे. त्यासाठी संपूर्ण congress पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि ते बसणार आहेत.
राहुल गांधी एकटे मोदींचा सामना करत राहिले, पण त्यांना पक्षातल्या ज्येष्ठांची साथ मिळाली नाही. राहुल गांधी यांची भाषा आक्रमक झाली तरी देशभरात कमकुवत झालेलं संघटन बळकट करण्यावर त्यांनी भर दिला नाही. त्यामुळं कॉंग्रेसचं चुकलंच आणि त्याची मोठी शिक्षा त्यांना लोकसभा निवडणुकीत मिळाली. आता रसातळाला गेलेल्या कॉंग्रेसला पुन्हा उभारी देण्याचं मोठं आव्हान जो कोणी कॉंग्रेसची धुरा हाती घेईल त्याच्याकडे आहे. Bureau report, news 18 Lokmat.
त्यामुळे निवडणुकात बरीच गणितं चुकली आणि त्यामुळे आता अध्यक्ष बदलाची वेळ कॉंग्रेसवर आली, म्हणजे किमान विचार करण्याची तरी. प्रत्यक्ष बदलला जातो की नाही हे पुढच्या काही दिवसात कळेलच. एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि ब्रेकनंतर News18 lokmat या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त विश्वासार्ह वृत्तवाहिनीच्या एका मोठ्या इम्पॅक्टची बातमी.